सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर घोडनदी पाशवाडी येथून दिनांक आठ आठ एकोणीस साठ पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी आठ ते पाच, आठ पंधरापर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. आता सुरू करतो, ऐका. हा ओम वरिवा धातमा भव महिष्ठां वृत्तांतमा परशे राधा मगो नाम सोम त्वम सवित्रागात वागम. हे सोमा, तू अत्यंत दानशूर हो. हा सोमरस जो आहे ना, हा दानशूर आहे, सर्वत्र विजय मिळवून देणार आहे, पुष्कळ धन देणारा हो, महान असा संकटनाशक हो. नंतर धन धन धनवानांचे आम्ही धनवान आणून दे, धनवानांचे धने आम्हाला आणून दे, श्रीमंत धनवानांचे आम्ही धने असू दे. माणूस श्रीमंत होण्यासाठी नेहमी धडपड कर, माणूस श्रीमंत होण्यासाठी सतत धडपड कर धडपड करीत असतो. ऐका, माणूस माणूस श्रीमंत होण्यासाठी नेहमी धडपड करतो, त्याच्याकरता ही रुची ऐका. अवहि वरिवा धातमा भव महिष्ठा पुरांतमा परशिराधा मगोनाम. हे सोमा, तू अत्यंत दानशूर हो, पुष्कळ धन देणार हो, बाण असा संकटनाशक हो, श्रीमंत धनवानांचे आम्ही धनवान आणून दे. माणसाला श्रीमंत होण्याचा मोह नेहमी असतो. प्रत्येकाचा प्रश्न आपण श्रीमंत व्हावे, तेव्हा आपण श्रीमंत होण्याकरता आपल्या माणूस बोलतो. धनवान श्रीमंत होण्यासाठी, धनवान श्रीमंत होण्यासाठी काय करायला पाहिजे? तर श्रीमंत होण्यासाठी त्याने सोमरस प्यायला पाहिजे. सोमरस म्हणजे सोमरस म्हणजे फळांचा रस, नारळाचं पाणी आणि लक्षात, आणि ऊसाचा रस, हे सोमरस आहेत. हा पेल्यानंतर माणसाच्या शरीरामध्ये दैवी शक्ती स्फटिक तयार होतो आणि त्यामुळं त्याला यश मिळतं, श्रीमंत योग तयार होतो. अशा दृष्टीने या ठिकाणी हा आहे. आपला एक त्यामध्ये गायत्री छंद षडजा स्वर आहे. गायत्री छंद षडजा स्वर आहे. ऐका, गायत्री छंद षडजा स्वर आहे. तो षडजा स्वर जेव्हा तुमचा नंबर व्होल्टेज नंबर वन जेव्हा सहा पॉझिटिव्ह असेल, सहा ते दहा एम एम, तेव्हा तुम्ही श्रीमंत होणार. जेव्हा आधी कोणी होईल एक नंबर, तेव्हा तुम्हाला पन्नास टक्के ऐश्वर्य मिळेल.
जर निगेटिव्ह झाला तर याच्यामधली कुठली वस्तू मिळणार नाही. ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं ओम विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगनं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. ओम शांत शांती. माणसाला श्रीमंत होण्याची अवस्था असते. आपल्या शरीरात तीन नंबरचं बटन जे आहे ते श्रीमंत होणार आहे. ते बटन जे आहे ते श्रीमंत होणार आहे. ते पॉझिटिव्ह पाहिजे, तेव्हा आपल्या हातामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहते. देव आणि मानव हे दोघांचा संवाद साधण्याकरता सोमरसाचा उपयोग करण्यात येतो. देवांचं शरीर, देवांचं शरीर वज्र ब्रह्मवज्र कवचमय आहे. मानवाचं शरीर हाडमांसाचं आहे. देवांच्या शरीरामध्ये अमृत आहे, मानवाच्या शरीरामध्ये रक्त आहे. त्या दोघांचा समन्वय जमत नाही. हे जमवण्याकरता सोमरस पिणे आवश्यक आहे, साधना करणे आवश्यक आहे. वरण भात आमटी असं कुठं सांगितलेलं नाही. तर माणसाने सोमरस पिणे असं सांगितलेलं आहे. अमृत प्या प्राप्त झाली पाहिजे. आपे <coughs> पुढे अभि अभिहर्ष मर्दमानम देवनम वीतिम अंधसा अभिवाजम पुनस्त्रवहा. कीर्तिमान देवाच्या साठी केलेल्या यज्ञाजवळ तू अनुरूप रसाचा आहुत्या घेऊन ये. त्यावेळी तू आम्हालाही अन्न साम अन्न समृद्ध भक्ती दे. आता याच्यामध्ये शास्त्र असं आहे, देवांचं शरीर आपलं शरीर जे आहे ना, तर ते शरीर जे आहे देवांचं शरीर जे आहे वज्र, ऐका महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला जगामध्ये हे ज्ञान कोणी सांगणार नाही, कोणी देवांना शरीर तपासून पाहिलेलं नाही, वायुरूप देवांना पाहून गप्पा मारलेल्या आहेत, हे सगळं खोटं आहे. देव खरे आहेत. त्यांचं शरीर जे आहे ना ते ब्रह्मवज्र कवचमय आहे. म्हणजे कासवाचं कासवा जशी पाठ आहे कडक ढालीसारखी पाठ आहे कासवाला, तशा प्रकारचं पारदर्शक कवच देवांच्या शरीरावर आहे. त्यामुळे देव ही नष्ट होत नाही, अमर आहेत. म्हणून या देवांना भेटणे आवश्यक आहे. आणि ते आपण त्यांची भेट करून घेण्याकरता सोमरस म्हणजे फळांचा रस प्यायला पाहिजे. याच्यामध्ये फक्त सोमरस सांगितलेला आहे. <clears throat> सोमरस मूसा रस, नारळाचं पाणी, फळांचा रस, त्याला सोमरस म्हटलेला आहे. सोमरस बरेच प्रकार आहेत, परंतु हा सोमरस जेव्हा आपण पिऊ त्यावेळेस आपल्यामध्ये बदल होईल. आता बोरी झाडे, बोरी झाडावर पाला आहे आणि बोरी झाडाचा पाला त्या आळ्या खाती, त्या आळ्याने तो पाला खाल्ल्यानंतर तिचा पुन्हा ती कोश करते, तिचं फुलपाखरात रूपांतर होतं आणि ते फुलपाखरू पुन्हा फळांचा रस, बोरीचा पाला खात नाही, मग फुलामधला मंद खात मध खात. त्याप्रमाणे हे मोठमोठे साधू ऋषीमुनी जे आहेत, ज्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आहे, ज्यांना खरीच ईश्वरी भक्ती निर्माण झालेली आहे, त्यांना त्यांचा आहार आहे तो बदलला असतो. फळं खाणे, दूध पिणे अशा अवस्थेत राहतात ते, बाकीचं कुठलंही काय खात नाहीत. त्यामुळे हे महाराज लोक जे आहेत हे सत्य ईश्वरी अंश आहेत. अशा महाराजांची गाठ घेणे समाजाचं कल्याण होणे आवश्यक आहे. यासाठी आपण यांची गाठ घ्या, कल्याण करून घ्या. असेच महाराज, कारण तुम्ही पण स्वतः फळं खाऊन दूध पिऊन राहा सात दिवस, महिनाभर, मग तुम्हाला फायदा होईल. तुमच्या जीवनात सगळे प्रश्न सुटतील, आपल्या आर्थिक अडचणी सुटतील. आपले जे व्होल्टेज हृदयामधले सहा बटणं, तर ते सहाही बटणं जेव्हा पॉझिटिव्ह होतील तेव्हा तुमच्या शरीराचं सुख शांती समाधान मिळेल आणि तुम्हाला फायदा होईल. लक्षात ठेवा, लक्षात थोडं व्हायचं. हां, सांगायचा मुद्दा असा आहे की आपण आता पुढं चाललेलो आहोत. आम्हालाही अन्न सामर्थ्य शक्ती दे, <clears throat> दैवी शक्ती प्राप्त करायची असेल शंभर टक्के, रिद्धी सिद्धी प्रसन्न करायची असेल, सामर्थ्य प्रसन्न करायचं असेल तर तुम्हाला फळं खाऊन साधना करावं लागेल. तेव्हा तुम्ही रिद्धी सिद्धी ऐश्वर संपन्न या सगळ्या गोष्टी होतील. जोपर्यंत तुम्ही अन्न खाताय, जोपर्यंत अमंगळ खाताय, तोपर्यंत तुम्हाला दैवी शक्ती प्राप्त होणार नाही. पितर शक्ती, पिशाची शक्ती, भूतशक्ती प्राप्त होईल. याच्याकरता तुम्हाला वरच्या लेवल यायचं असेल तर फळं खाऊन दूध पिऊन सोमरस पिणे. आता सोमरस <clears throat> जो आहे त्याला त्याला वेदामध्ये सांगितलं आहे, ओम त्वमच्चाचरमसि तत इतार्थ दिवे दिवे इंदते नाश साहम. हे सोमा, हे परमेश्वरा, आम्ही तुझी चांगली सेवा करू प्रतिदिन, तोच आमचा उद्देश राहील. तुझ्याजवळ आमच्या आहे धर्माचं पुस्तक आहे, वेद आहेत, वेद वेदामधले गप्पा मारले जात नाहीत.
स्वच्छ जातात. आमच्या मनोकामना ऐकणाऱ्या सोमा, तुझी सेवा करणे हेच आमचे जीवित कार्य होय. सांगतो म्हणजे तुमचे तुमच्या घराण्यामध्ये जादू टोना भानमती करणी ही जी सतत चालू आहे ती बंद होण्याकरता तुम्हाला साधना करावं लागेल. फळं खाऊन दूध पिऊन मधून मधून तेव्हा बंद होईन. किती कोट्यावधी रुपये खर्च करून तुमच्या शरीरामध्ये जादू टोना अनुवंशिक दोष आहेत पूर्वाचे, तुमच्या हातावर किती जन्म झाले, तुमच्या आईवडील किती झाले, तुमच्या आजोबा पंजोबा किती झाले याचा हिशोब करा. तुमचा जन्म समजा दहा हजार वर्ष दहा हजार वेळा झाला तर तुमच्या आईवडील दहा हजार वेळा म्हणजे तीस हजार झाले, आजोबा दहा हजार, पंजोबा दहा हजार म्हणजे पन्नास हजार पन्नास हजार वेळाचे जे संस्कार आहेत तुमच्यावर आलेले आहेत. आणि हे संस्कार कोणी दुरुस्त करीत नाही. जरी तुम्ही अष्टविनायक यात्रा केल्या तर आठ जन्माचं पाप संपतं, किंवा बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा केल्यानंतर सात जन्माचं पाप फिटतं. म्हणजे हा इतका मोठा प्रश्न आहे की देवाला सुद्धा हा सुटू शकत नाही. म्हणून या सोमरस हा परमेश्वर आहे. हा सोमरस जो आहे पवमान सोमा ही देवता आहे, पवमान पवित्र करणारी, आपल्या शरीरातले सगळे घटक वाईट काढून टाकणार पवमान सोम म्हणतात. ही पवमान सोमा जो परमात्मा देवता आहे, जेव्हा आपण फळं खाऊ त्या फळातलं स्फटिक आपल्या शरीरात टिकून राहील, त्यावेळेस आपल्या शरीरातले जे हजारो पिढ्यांचे जे आपले संस्कार आलेले आहेत अनुवंशिक दोष, त्यामुळे आपलं कल्याण होईल. याचं कारण असं आहे, अनुवंशिक दोष म्हणजे काय, काय काय पिढ्यामध्ये चार चार पिढ्या आंधळी पांगळी माणसं जन्म येतात, काय काय पिढ्यामध्ये वेडी माणसं जन्म येतात, काय काय पिढ्यांना भीक मागावं लागते, काय काय हजारो पिढ्या सुखी होत नाहीत. मग हे देवकर ते देवकर पळापळ कर यांनी काही होणार नाही. जेव्हा तुम्ही सोमरस पिताल तेव्हा तुमचं जीवन सुरक्षित होणार आहे आणि मग कुठं पळायची गरज नाही, कुठं जायची गरज नाही. तुम्हाला शिव परमात्मा तुमच्या शरीरात राहील. भागवत पुराण सांगितले बाराव्या स्कंदामध्ये दुसऱ्या अध्यायात बावीस, वासुदेवे भगवते चतुर्थ हे स्थिती. जेव्हा परमात्मा आपल्या हृदयामध्ये प्रकट होईल तेव्हाच आपल्याला सत्य ज्ञान होईल, तसं होणार नाही. आता समजा तुमच्या घरात अंधार आहे, उजेड नाही अजिबात, पण जेव्हा घरामध्ये तुम्ही बल्ब लावता, लाईट लावता, उजेड लावता, दिवे लावता, तेव्हा लखलखाट प्रकाश पडेल आणि सर्व कौरव कोपरे आपल्याला दिसायला लागतील. तशा प्रकार सत्यज्ञान जे आहे हे सत्यज्ञान प्राप्त होण्याकरता आपल्या हृदयामध्ये जेव्हा वासुदेव परमात्मा प्रकट होईल तेव्हा आपल्याला तेव्हा आपला ईश्वर प्राप्ती होईल, तशी होणार नाही. तुम्ही किती देवधर्म करा काही उपयोग होणार नाही. तुम्ही किती मोठे साधू बना, चौदा हजार वर्ष हजार वर्ष जागा, पण तुमचा आहार जर बदलला नाही, त्या आळ्यासारखं जर तुमचं रूपांतर जर ते फुलपाखरा झालं नाही, देवलोकात झालं नाही, तर तुमची तपश्चर्या ज्ञान सगळं निष्फळ आहे, याचा काही उपयोग नाही.
संन्यास घ्या, नंतर साधू बना, वैराग्य प्राप्त करा, काही उपयोग होणार नाही. कारण का तर तुमचा आहार बदलला पाहिजे. आज तुम्ही वरण भात खाताय, आमटी खाताय, अमंगळ खाताय, ते तुमचे महाराज जर तसेच खात असतील तर ते महाराज सुद्धा परमेश्वराच्या दारात जाण्यास योग्य नाहीत, असं वेदांचा निर्णय दिलेला आहे. पुढं पहा काय चालतंय ते. आपल्या घराण्यात सुख शांती आणली पाहिजे, आपल्या घरात दुःख आलं नाही पाहिजे, आपल्या घरात वंश ठेवले. काही वेळा काही घरात काही घराण्यामध्ये वेडी माणसं जन्म येतात, काही घराण्यामध्ये चांगली माणसं का जन्म येतात, ही माणसं श्रीमंत का बो, शेठची भटजी पुढं का चालतात, इतर समाज मागे का पडा? याचं कारण असं आहे याचं कारण असं आहे याचं कारण असं आहे की तुमचं जे परंपरा आहे, मग आपण आता आपली परंपरा टिकून ठेवणं, हिंदू धर्माची परंपरा कायम टिकून ठेवणं असं काय साधन आहे? आपली परंपरा कायम टिकून आपल्याला गायत्री म्हणता आला पाहिजे. ओम भूर् ओम भू भुव स्वा महाजना ओम तप ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा मंत्र हा मंत्र पिढीजात हजारो पिढी स्त्री पुरुषांनी जपला पाहिजे आणि हा मंत्र सर्व समाजात जपण्याचा अधिकार वेदात सांगितला आहे. म्हणजे कसं, ओम ऋषी पोमना पांजन्या पुरोहितः तमिमहे महागयम. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि निषाद म्हणजे वन्य जमात, आदिवासी जमात, या सगळ्यांना देवधर्म करण्याचा, गुरु महाराज होण्याचा अधिकार आहे. परंतु यांचं आचरण सर्वापेक्षा श्रेष्ठ पाहिजे. म्हणजे तोनी सोमरस प्यायला पाहिजे. सोमरस प्यायल्यानंतर तुमचं आचरण एक नंबरमध्ये येईल आणि मग तुम्ही कुठल्या समाजात जरी जन्माला असला, कुठल्या समाजात जरी जन्माला आला असला, कुठल्या समाजात जरी जन्माला आला असला तरी तुम्हाला तुमची प्रगती परमेश्वर प्राप्त करण्याकरता ठरलेली आहे, योग्य आहे. फक्त तुमचं आचरण शुद्ध पाहिजे. देह शुद्ध करून देवाशी भजावे. देह शुद्ध करायचं म्हणजे आपल्या शरीरामध्ये कुठला मळ राहतो उपयोगाचा नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सगळे षडविकार आपण जेव्हा फळं खाऊ, दूध पिऊ, सोमरस पिऊ, तेव्हा आपल्या शरीरातून ते निघून जातात, टिकत नाहीत. मग आपल्या ईश्वर प्राप्ती होते, आपण देवाच बोलायला लागतो. आता हा स्वर्ग म्हणजे काय, कोणी का पाहिलाय, कोणी मृत्यूलोक पाहिलाय, ते काहीतरी अंदाज पण ते काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. परमधाम जे आहे ना, हे परमधाम स्वयंप्रकाशित आहे. परंतु त्या परमधामाची वस्तू त्या जशी आकाशामध्ये ढगं येतात आणि ते ढगं आधांतरी असतात, असे आधांतरी ते परमधाम आहे. आधांतरी ढगासारखं आधांतरी गाव नगर आहेत, आधांतरी शहर आहेत, आधांतरी गाव आहेत, आधांतरी मंदिर आहेत स्वर्गामध्ये. हे झाला एक नंबरचा स्वर्ग.
दुसऱ्या नंबर स्वर्ग जो आहे ना तो हिऱ्यांचा आहे आणि त्या हिऱ्यावर तिथं पाणी पाऊस पडतो, अमृत पडतं, तो त्या अमृताचे खड्डे आहेत. स्वर्गामध्ये जमीन अजिबात नाही, सोनं चांदी आणि हिरे ही जमीन इथं हा प्रकार तिथं आहे. तिथं तुम्हाला कल्पतरू जे आहेत ते म्हणजे अमृतामध्ये लाव अमृत खड्ड्यामध्ये लावलेले आहेत आणि त्या ते वृक्ष आहेत. स्वर्गामधले पशुपक्षी मानवासारखे बोलतात. तिथं प्रत्येक प्रत्येक जीवाला वास्तव्य करण्याचा अधिकार आहे. आणि स्वर्गात जे आहे मूळ स्वर्ग जो आहे परमधामचा ब्रह्मधाम त्या धंत्रे आहे. जसे ढग आकाशात जमतात तसे आकाशामध्ये अनंत कोटी नगरे आहेत, अनंत कोटी पिढ्या आहेत, अनंत कोटी घरं आहेत, स्वतंत्र घरं आहेत, फुलबाग आहे, सर्व काय पण आधंतरी आहे सगळं. तशा प्रकारचं हे एक नंबरचा स्वर्ग. दोन नंबरचा स्वर्ग जो आहे तो हिऱ्याचा स्व सोन्या चांदीचा बनलेला आहे आणि तो सोन्या चांदीचा बनलेला असल्यामुळे त्याच्या ठिकाणी त्याचं वास्तव्य राहतं. तर आता हे पा प्रवचन संपत आले, पंधरा मिनिट झाले आहेत. उद्यापासून पण हे रोज चालणार आहे. वेदामधली आज्ञा आहे, टेप करून घ्या, लेखन करून घ्या किंवा माहिती लक्षात ठेवा. हरिओम. ओम दत्त दत्त राम राम ओम राम ओम शिव शिव श्याम श्याम ओम शिव शिव श्याम श्याम ओम दत्त दत्त राम राम ओम दत्त दत्त राम राम ओम शिव शिव श्याम श्याम ओम शिव शिव श्याम. ओम श्री अमृत मंथनेश्वर दत्त महाराज की जय. म महापंसारेश्वरी माता की जय. सर्व देव देवतां की जय. शनि महाराज की जय. गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.